हेची भक्ती हेची ज्ञान ज्ञान, हेची भक्ती हेची ज्ञान ज्ञान, हेची भक्ती हेची ज्ञान. एक विठ्ठलची विठ्ठलची जाण, एक विठ्ठलची विठ्ठलची जाण, एक विठ्ठलची विठ्ठलची जाण. आ हेची गुरुगम्य गम्य खूण खूण, हेची गुरुगम्य गम्य खूण खूण, हेची गुरुगम्य गम्य खूण. एक विठ्ठलची विठ्ठलची जाण, एक विठ्ठलची विठ्ठलची जाण, एक विठ्ठलची विठ्ठलची जाण, विठ्ठलची जाण. आ हेची गुरुगम्य गम्य खूण खूण, हेची गुरुगम्य गम्य खूण खूण, हेची गुरुगम्य गम्य खूण, गुरुगम्य खूण, गुरुगम्य खूण. आ.
आ हेची भक्ती हेची ज्ञान, एक विठ्ठलची जाण, अशी जणू सर्व संतांची प्रतिज्ञा. आणि संतांचे संत असलेल्या संत ज्ञानेश्वरांची हीच प्रतिज्ञा. म्हणून माऊलींनी भक्तियोग फार फार प्रेमाने सांगितला. ज्ञानोत्तर भक्तीच्या खुणा उलगडल्या आणि मग तेराव्या अध्यायामध्ये ज्ञानाच्या ज्ञानी महात्म्याच्या खुणा माऊलींनी प्रगट करून दाखवल्या, ज्याच्यामध्ये अमानित्वापासून अदंभित्वापासून थेट अध्यात्मज्ञान आणि तत्वज्ञानापर्यंतचा सगळा पट माऊलींनी भक्तांच्या ज्ञानी लोकांच्या कल्याणासाठी उलगडून दाखवला. आता प्रश्न असा उभा राहिला की ज्ञान मिळवायचं कशासाठी? त्याचं अगदी थोडक्यात उत्तर माऊली आम्हाला देते आणि सांगते, ज्ञान मिळवायचं ते ज्ञेय जाणण्यासाठी. आपल्याकडे त्रिपुटी आहे, ज्ञाता, ज्ञान आणि ज्ञेय. ज्ञाता म्हणजे जाणणारा, ज्ञान म्हणजे ज्या माध्यमातून आपण ते जाणायचं ते ज्ञान म्हणजे ते माध्यम. आणि जाणायचं काय, ज्ञानाच्या माध्यमातून ज्ञात्यानी काय जाणायचं तर ज्ञेय. ज्ञेय म्हणजे अंतिम सद्वस्तू, त्यालाच परमात्मा किंवा परब्रह्म म्हणतात. म्हणूनच भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेले आहे, ज्ञेयं यत्तत् प्रवक्ष्यामि यज्ञात्वा अमृतमश्नुते. ते परब्रह्म तू एकदा प्राप्त करून घेतलंस, जाणलंस, तुला अमृत तत्वाची प्राप्ती झाली म्हणून समज अर्जुना. असं भाग्य त्या ज्ञानामध्ये आणि ज्ञानाच्या माध्यमातून जाणण्याच्या परब्रह्माच्या आत्मसाक्षात्कारामध्ये आहे. माऊली म्हणते, ते ज्ञेय गाईसे आदी जया नसे परब्रह्मा पैसे नाव जया. ते ज्ञेय म्हणजे परब्रह्म कसं आहे, त्याला आदी नाही, आदी नाही त्याच्यामुळे अंतही नाही. अर्थ असा की परब्रह्म परमात्मा अनादी आहे आणि अनंत आहे. या सृष्टीमध्ये जेवढे जीव आहेत यापैकी प्रत्येकाला नाम आहे, प्रत्येकाला रूप आहे, म्हणून त्याला आदी म्हणजे प्रारंभ आहे आणि अंत म्हणजे शेवटही आहे. परब्रह्म एकमेवाद्वितीयम असं का म्हटलं जातं? त्याचं कारण असं, त्याला प्रारंभही नाही, आदी नाही आणि शेवट म्हणजे अंतही नाही. माऊली म्हणते, रूपवर्ण व्यक्ती नाही दृश्य द्रष्टा स्थिती, तरी कोण कैसे आधी म्हणावे पा.
दृश्यद्रष्टा, नामरूप वर्ण हे सगळं द्वैतात असतं, प्रपंचात असतं, सृष्टीमध्ये असतं. पण परमात्मा एक रस असतो, एक संध असतो. म्हणून ते जे ब्रह्म आहे ते ज्ञानाच्या माध्यमातून जाणावे. आणि म्हणून ज्ञानाचे सगळे जे सद्गुण आहेत अमानित्वापासून तत्वज्ञानापर्यंत ते धारण करावेत असं माऊली म्हणते. आता हे जे ब्रह्म आहे त्याचा विस्तार कुठे कुठे आहे ते भगवान श्रीकृष्ण सांगतात. भगवंत म्हणतात, सर्वतः पाणिपादं तत् सर्वतोक्षी शिरोमुखं सर्वतः श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति. चराचर व्यापून हा परमात्मा परमेश्वर पुन्हा दशांगुल उरलेला आहे असं श्रुती म्हणते. हा गीतेमध्ये जो श्लोक आलेला आहे तो श्वेताश्वतर उपनिषदातून घेतलेला आहे. तिसऱ्या अध्यायामधला सोळावा श्लोक तो गीतेमध्ये आलेला आहे. हा कसा आहे परमात्मा तर सर्वत्र पसरलेला आहे. त्याला अनंत पाय आहेत, त्याला अनंत नेत्र आहेत, त्याला अनंत हस्त आहेत, त्याला अनंत मस्तक आहे. ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलात पुरुष सूक्त आलेलं आहे आणि या पुरुष सूक्तामध्ये हाच विचार जो पुढे उपनिषदाने उचलला तो आलेला आहे. त्या पुरुष सूक्तात म्हटले की परमात्मरूप पुरुषाला सहस्रावधी मस्तक आहेत, सहस्रावधी नेत्र आहेत, सहस्रावधी चरण आहेत. तो पृथ्वीला सर्व बाजूनी वेढून पुन्हा दहा बोट दहा अंगुल शिल्लक उरलेलाच आहे. त्याच्या मनापासून चंद्र झाला, दोन्ही नेत्रांच्या पासून सूर्य निर्माण झाला, मुखापासून इंद्र आणि अग्नी प्रगट झाले, त्याच्या श्वासोच्छ्वासामधून वायू निर्माण झाला, त्याच्या नाभीमधून अंतराळ झाले, मस्तकापासून द्युलोक निर्माण झाला, दोन्ही चरणापासून भूमी निर्माण झाली, कानापासून दिशा आणि अनंत लोक याच विराट पुरुषांनी निर्माण केलेले आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी याच पुरुष सूक्ताचा भाव, या श्वेताश्वतर उपनिषदामधल्या श्लोकाचा भाव अनंत विशेषणांनी नटवलेला आहे. या विराट पुरुषाला, या परमात्म्याला, परब्रह्माला ज्ञानोबा म्हणतात हा विश्वबाहू आहे, विश्वांघ्री आहे, म्हणजे अनंत हस्त असलेला, अनंत पाय असलेला आहे, विश्वत स्वचक्षु आहे, अनंत नेत्र असलेला असा हा महात्मा आहे. माऊली असं म्हणतात की परब्रह्म परमात्मा जर निर्गुण निराकार आहे तर त्याच्याबद्दल बोलायचं तरी कसं? त्यांनी एक उदाहरण दिले, पै शून्य जै दावावे जाहले, तै बिंदुले एक पाहिजे केले, तैसे अद्वैत सांगावे बोले, तै द्वैत की जे. शून्य एक टिंब काढायचं झालं. खरं तर टिंबाला लांबी नाही, रुंदी नाही, काहीच नाही आहे, खोली नाही, जाडी नाही, पण ती गृहीत धरावी लागते आणि मग एक बिंदू काढावा लागतो. तसं अद्वैत सांगताना द्वैताचा आश्रय करूनच अद्वैत बोलावं लागतं असं माऊली म्हणते. कशी गंमत आहे पहा. इथे एक फार मोठा सिद्धांत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेला आहे. भारतीय संस्कृतीचं सर्वाधिक वैभव सांगा असं म्हटलं तर एका वाक्यात सांगता येईल, गुरु शिष्य परंपरा. सद्गुरू आणि सत्शिष्याची जी अलौकिक परंपरा भारतीय संस्कृतीला लाभली ती केवळ अलौकिक आहे. ज्ञानोबा म्हणतात, एरवी तरी पार्था गुरु शिष्य सत्पथा, आडळू पडे सर्वथा बोले खुंटे. द्वैताचा आश्रय करून अद्वैत सांगितलं नाही तर गुरु शिष्य संवादाची परंपराच खंडित होईल. काय सुंदर सिद्धांत आहे. आणि म्हणून म्हणून गा श्रुती द्वैत भावे अद्वैती निरूपणाची वाहती वाट केली. द्वैताकडून सद्गुरू आपल्या शिष्याला हळूहळू सत्शिष्याला अद्वैताप्रत नेतो. आता या ब्रह्माचा असा प्रचंड विस्तार ज्यांनी अनंत विश्व निर्माण केली, या ब्रह्माची विलक्षणता माऊली आम्हाला सांगते. माऊली म्हणते, हे ब्रह्म कसं आहे? वस्त्रांमध्ये जसा तंतू असतो, पाण्यामध्ये जसा रस असतो, दिव्यामध्ये जसा प्रकाश असतो, कापरामध्ये जसा सुगंध असतो, शरीरामध्ये जसं कर्म असतं, सोन्याच्या लगडीमध्ये जसा अलंकार असतो, तसा या सगळ्या सृष्टीमध्ये ब्रह्माचंच अस्तित्व आहे. बरं अर्जुना, हे तू समजावून घे. जोपर्यंत लगडीचा अलंकार होत नाही तोपर्यंत या लगडीमध्ये अलंकार आहे हे उलगडत नाही. तसं या सृष्टीमधलं परब्रह्म जाणायचं असेल तर आत्मज्ञानाचीच कास धरावी लागते. नामरूप संबंध जाती क्रियाभेदू हा आकारासीच प्रवादू वस्तूसी नाही. नाम रूप जात वर्ण क्रिया आकार हे सगळं सृष्टीला आहे, वस्तूला नाही. वस्तू म्हणजे सद्वस्तू, सद्वस्तू म्हणजे परमात्मा परब्रह्म. माऊली म्हणते नामरूपात्मक असं काहीही त्याला चिकटत नाही. म्हणून ब्रह्म हे कसं आहे तर सर्व समर्थ आहे. बहिरंतश्च भूतानाम अचरम चरमेव च सूक्ष्मत्वात् तद्विज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत् अविभक्तं च भूतेषु विभक्तमिव स्थितं भूतभर्तृ च तज्ज्ञेयं ग्रसिष्णु प्रभविष्णु च. दोन पराकोटीचे विरुद्ध टोकाचे सद्गुण हे परब्रह्म धारण करतं. ते जवळही आहे आणि अत्यंत लांबही आहे बरं, ते बाहेरही आहे आणि ते आतही आहे.
आम्हाला माऊली सांगते, तैसेनी अविनाश भावे जे सूक्ष्म दशे आघवे व्यापूनी असे ते जाणावे ज्ञेय येथ. सगळ्याला व्यापलेलं आहे आणि परस्पर विरोधी दोन टोकांचे जे गुण धारण करतं त्याला काय म्हणायचं? त्याला परब्रह्म म्हणतात. नभाचे शून्यत्व गिळून गुणत्रयाते निरवून ते शून्य ते महाशून्य श्रुतिवचन संमत. आकाश परब्रह्माला फार जवळ आहे, पण त्या आकाशाचं शून्यत्व सुद्धा पर परब्रह्म गिळून टाकतो आणि त्या आकाशाच्या अतीत होतो. गुणत्रयाच्या म्हणजे सत्व रजतमाच्या पल्याड कोण असेल तर तो परमात्मा परब्रह्मच असतो. ते शून्य ते महाशून्य श्रुतिवचन संमत, त्यालाच श्रुतीनी नेती नेती म्हटले, तेच परब्रह्म आहे, तोच परमात्मा आहे. बरं, हे परब्रह्म अत्यंत प्रकाशमय आहे, तेजःपुंज आहे आणि म्हणून सर्व महात्म्यांना या परब्रह्माचा अनुभव प्राधान्याना तेजोमय स्वरूपात, प्रकाशमय स्वरूपामध्ये आलाय. रामकृष्ण परमहंसांना तर असा अनुभव आला की तेजो राशी प्रगटलेली आहे आणि त्यांच्या अंगावर त्याचे लोटच्या लोट येत आहेत. महाकालीच्या कृपेनं त्यांना आत्मानुभूती येते. अनंत संतांना आणि सत्पुरुषांना या तेजोमय परब्रह्माचा, परमात्म्याचा असा साक्षात्कार झालाय. हे तेजोमय ब्रह्म सगळ्यांच्या हृदयी आहे असं ज्ञानोबा सांगतात. हे असो जे हृदयी सर्वांचा असे. नाहीतरी आमच्या उत्तरेकडच्या अतिशय गोड बोलणाऱ्या, मधुर हिंदीमध्ये बोलणाऱ्या संतांनी सांगितलेलंच आहे, चहुदिसी आरती चहुदिसी पूजा, चहुदिसी आरती चहुदिसी पूजा, चहुदिसी राम और नहीं दूजा. हे सगळं राममय आहे, रामानीच हे सगळं व्यापलेलं आहे. आता पहा, तेराव्या अध्यायामध्ये पाचव्या आणि सहाव्या श्लोकात क्षेत्राची म्हणजे देहाची छत्तीस लक्षणं सांगितली. सात ते अकराव्या श्लोकात ज्ञानी महात्म्याची वीस लक्षणं उलगडून दाखवली. तशी बारा ते सतरा या श्लोकामध्ये ज्ञेयाची म्हणजे परब्रह्माची सोळा लक्षणं ज्ञानोबांनी आणि भगवंतांनी सांगितली आहेत. कोणकोणती आहेत? ते परब्रह्म अनादि अनंत आहे, ते कार्यकारणाच्या अतीत आहे, ते सर्वव्यापी आहे, ते गुणातीत आहे, ते असक्त आहे, ते गुणप्रकाशक आहे, ते सर्वत्र विद्यमान आहे, स्थावर जंगम सगळं तेच आहे आणि तरी सुद्धा त्या सगळ्यांच्या ते अतीत आहे. ते सूक्ष्मातलं सूक्ष्म आहे, म्हटलं तर ते दूर आहे आणि म्हटलं तर ते जवळही आहे. ते अविभक्त आहे, त्याचा एकात्म अनुभव येतो. तेच करताय, तेच धरताय, तेच हरताय. म्हणून गणपती अथर्व शीर्षामध्ये सुद्धा श्री गजाननाला तूच करता, तूच धरता, तूच हरता म्हटलेलं आहे.
हे परब्रह्म ज्योतींची ज्योती आहे, तमातीत आहे, अर्थात प्रकाशमय आहे, ज्ञानगम्य आहे, मोक्ष स्वरूप आहे आणि सर्वाधिक वैशिष्ट्य म्हणजे ते सर्वांतर्यामी आहे. ज्ञानोबांनी हे कौतुक करून टाकलेलं आहे. आता ज्ञानोबा म्हणतात क्षेत्र क्षेत्रज्ञाला जाणायला असं ज्ञानी व्हावं लागतं, परब्रह्माचं स्वरूप समजावून घ्यावं लागतं. आता ही क्षेत्र क्षेत्र रचना म्हणजे प्रकृती पुरुष द्वंद्वासारखी आहे. अमृतानुभवामध्ये माऊलींनी फार गोड सांगितलं, आपण सावधान होऊन ते समजावून घेतलं पाहिजे. माऊली म्हणते, स्त्री पुरुष नाम भेदे, शिवपण एकले नांदे, जग सगळे अधाधे पणे जीही. प्रकृती पुरुष स्त्री पुरुष असा केवळ नामभेद आहे. ज्ञानोबा म्हणतात वस्तुतः शिवपण एकले नांदे, या चराचराला व्यापून उरलेला जर कोण असेल तर तो एकटा शिवच आहे, तो परमात्मा परब्रह्म आहे. दाऊनी दोन्ही पण एक रसाचे आरोगण, करीत आहे मेहुण अनादी जे. हे अनादी मेहुण आहे, प्रकृती पुरुष हे अनादी मेहुण आहे असं म्हणतात ज्ञानोबा. वरवर सृष्टीमध्ये दोन्ही पण दाखवतात, पण वस्तुतः आहेत एक रस, एकात्म भाव आहे त्यांच्यामध्ये. आता जे सत्वाधिक तिन्ही गुण आहेत ते कोणाच्या ठाई आहेत, तर ते प्रकृतीच्या ठाई आहेत, ते पुरुषाच्या ठाई नाही. हा आघवाची मेळावा प्रकृती जाहला जाणावा असं ज्ञानोबा म्हणतात. हेच हेतू संभवा कर्माची या. थोडक्यात माणसाचं कर्म, त्यामागचं कारण आणि मानवाचं कर्तृत्व याचं कारण कोण असेल तर प्रकृती आहे. त्यालाच भगवत माया असं म्हणतात. ज्या वेळेला सत्व रज तम या तिन्ही गुणांची साम्यावस्था असते त्यावेळेला ती भगवत स्वरूप माया असते आणि त्रिगुणांची साम्यावस्था ढळली की सृष्टी निर्माण करणारी अशी ती मोठी प्रकृती होऊन जात असते. म्हणून कार्यकारण कर्तृत्व यांचं कारण प्रकृती आणि सुखदुःखाच्या भोगाचं कारण पुरुष आहे. प्रकृती पुरुषाचं आश्चर्य ज्ञानोबांनी एका ओवीत सांगितले. प्रकृती पुरुषांची कुळवाडी, सांगता असंगडी, जे अंबुली जोडी आमुला खाय. ही प्रकृती कशी आहे आणि नानाविध प्रकारे मानवाला कशी नाचवते, माऊलींनी फार गोड सांगितले. ते म्हणतात प्रकृती म्हणजे भ्रमाचं मोठं बेट आहे.
मनुष्य प्रकृतीत अडकला की भ्रमला म्हणून समजावा. प्रकृती म्हणजे कामरूपी वेलाचा मांडव आहे, मोहरूपी वनातला वसंत ऋतू आहे, प्रपंचाची कधी न भंगणारी टोळधाड आहे. टोळधाड आली की शेताच्या शेत उद्ध्वस्त करून जाते, तसं विषयरूपी टोळधाड आली की माणसाचा विचार विवेक खाऊन जाते. प्रकृती माणसाला असं भुलवत असते. ती नादाची टाकसाळ आहे आणि चमत्काराचे घर आहे. मग आता प्रकृतीला जिंकायचं असेल तर मानवानी काय केलं पाहिजे? मानवाला लक्षात आलं पाहिजे प्रकृती देहात्मक आहे, त्याला क्षेत्र म्हणतात, ते पडणार आहे. त्या क्षेत्रामधला जो क्षेत्रज्ञ आहे त्याला पुरुष म्हणतात. तो जीवात्मा, तो अकर्ता आहे आणि तो अभोक्ता आहे. भगवंत अर्जुनाला सांगतात, उपद्रष्टानुमंताच भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेच परमात्मेति चाप्युक्तो देहेस्मिन् पुरुषः परः. तो कसा आहे? तो उपद्रष्टा आहे असं म्हटलेलं आहे. उपद्रष्टा याचा अर्थ तो साक्षी आहे, तो तटस्थ भावानी पाहतो. मनाला म्हणे तटस्थ करावं आणि साक्षी भावानी पाहावं. सत्य असत्यासी मन केले ग्वाही असं करता आलं पाहिजे. तुका म्हणे मना पाहिजे अंकुश नित्य नवा दिस जागृतीचा. आपण साक्षी भावानी सगळं पाहावं आणि त्याच्यात मिसळून जाऊ नये. अनुमंता आहे तो पुरुष, अनुमंता म्हणजे अनुमोदन देणारा सत्वाला, आणि तो भरता आहे म्हणजे विश्वाचं पोषण करणारा आहे. ज्ञानोबा म्हणतात प्रकृती होय जाये हा तो असतूची आहे, म्हणून या ब्रह्माचे होय शासन. प्रकृती येते आणि जाते, पण हा मात्र अनादि अनंत असाच आहे बरं का. ऐसा तया एकू प्रकृती पुरुष विशेषू. मग त्यातूनच विवेक जागतो. उपकारू अलौकिकू करी पैगा. आता या परब्रह्माची या पुरुषाच्या माध्यमातून अनुभूती घ्यायची असेल तर काय करायला पाहिजे? ते चोवीस आणि पंचवीसाव्या श्लोकात भगवंतांनी सांगितले. चोवीसाव्या श्लोकात तीन मार्ग सांगितले. ध्यानेनात्मनि पश्यन्ति केचिदात्मानमात्मना अन्ये सांख्येन योगेन कर्मयोगेन चापरे. म्हणजे ध्यान, ज्ञान आणि कर्म हे तीन मार्ग चोवीसाव्या श्लोकात सांगितले. आणि पुढे अन्ये त्वेत्वमजानंत श्रुत्वान्येभ्य उपासते ते पिचातितरंत्येव मृत्युम श्रुतिपरायणाः. म्हणजे भक्तियोगाचा मार्ग पंचवीसाव्या श्लोकात दाखवला. माऊली म्हणते वस्त्रपणा म्हणजे सूत नव्हे, पण वस्त्रपणा हा सुतावरच अवलंबून आहे. असं नातं भूतमात्र आणि परमात्म्यात असतं बरं का.
भूतमात्र म्हणजे परमात्मा नव्हे, पण भूतमात्रांचं प्राणीमात्रांचं अस्तित्व कशावर असेल तर ते परमात्म्यावर अवलंबून आहे. असं सुंदर तत्वज्ञान ज्ञानोबा सांगतात. गंमत अशी आहे की वेल चढण्यासाठी खांबाचा आधार लागतो, पण वेलीला खांबाचा आधार लागला तरी आपण वेलीला आधार दिलाय म्हणून खांब काही करत नाही, खांब तटस्थच असतो, तो अलिप्तच असतो. तशी प्रकृती पुरुषाचा आधार घेऊन सृष्टीचा वेल निर्माण करत असते. मग आता म्हणे परमात्मा म्हणीपे तो ऐसा जाण स्वरूपे जळी जळे न लिंपे सूर्यू जैसा. परमात्मा कसा आहे? सूर्याचं प्रतिबिंब पाण्यात पडतं, पण म्हणजे काय सूर्य ओला होत नाही. तसा परमात्मा आपण प्रतिबिंब रूपानं या सगळ्या सृष्टीमध्ये आहे हे भगवंत सांगतात. सत्ताविसाव्यापासून एकतीसाव्या श्लोकापर्यंत परमेश्वर, ईश्वर, आत्मा, ब्रह्म, परमात्मा असे सगळे केलेले उल्लेख एकाच पर परब्रह्माचा निर्देश करतात. मग आता एथ क्षेत्रज्ञ तो ऐसा प्रकाशकू क्षेत्राभासा या बुरिते हे न पुसा शंका नेघा. क्षेत्राला प्रकाशित जर कोण करत असेल तर तो क्षेत्रज्ञ करत असतो. क्षेत्र पडतं, क्षेत्रज्ञ अजरामर आहे. ज्ञानोबाना इतकी आत्मप्रचिती आहे की ज्ञानेश्वर महाराज म्हणतात हे सगळं निरूपण जर ऐकलं तर पिशाच्यादी ज्या अज्ञानी योनी आहेत त्यांनाही माझे शब्द सत्वगुणांचा पान्हा फोडतील आणि शुद्ध अंतःकरणाच्या लोकांना तर हे शब्द तत्वज्ञानाचे ऐकल्यानंतर समाधी लागेल. ज्ञानोबा म्हणतात तैसा वाग्विलास विस्तारू गीतार्थेसी विश्वभरू आनंदाचे आवारू मांडूया जगा. वाणीच्या विलासाचा विस्तार करूया, या गीतार्थानं सगळं विश्व भरून टाकूया आणि सगळ्या जगाला आनंदाचा कोट करूया, तट बांधून टाकूया. दिसो परतत्व डोळा, पाहो सुखाचा सोहळा, रिघो महाबोध सुकाळा माझी विश्व ब्रह्मविद्या सगळ्यांना प्राप्त हो. हे ज्ञानेश्वरांनी केलेलं वचन आहे, त्यांचं अभिवचन आहे, त्यांची प्रतिज्ञा आहे आणि ईश्वराच्या चरणी केलेली प्रार्थना आहे. ती सद्वस्तू ज्ञानोबांना त्यांच्या गुरूंनी दाखवली. आ आ सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली, सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली, निज वस्तू दाविली माझी मज, निज वस्तू दाविली माझी मज, माझे सुख मज, दाखविले डोळा माझे सुख मज, दाखविले डोळा डोळा माझे सुख मज, दिली प्रेम कळा ज्ञान मुद्रा, ज्ञान मुद्रा माझे सुख मज, दाखविले डोळा माझे सुख मज, दाखविले डोळा डोळा माझे सुख मज, माझे सुख मज मज माझे सुख मज. आ पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.